नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरात स्वामी समर्थांचा वास आहे का? शास्त्र सांगते ही नऊ गूढ चिन्ह. काही चिन्हे खूप साधी वाटतात, पण शास्त्र सांगते ही चिन्हे साधी नसतात. जर ही चिन्हे तुमच्या घरात वारंवार दिसत असतील तर समजा स्वामी समर्थ सूक्ष्म रूपात तुमच्या घरात आहेत. हे ऐकताना हसू येऊ देऊ नका, कारण ही चिन्हे अनुभवातून आलेली आहेत. तुम्हाला जर तुमच्या घरात ही संकेत किंवा चिन्ह दिसत असतील तर स्वामी समर्थ तुमच्या घरात नक्की आहेत. कोणती आहेत ही चिन्ह? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक, कारण नसताना मन शांत होणं. शास्त्रानुसार देवी देवतांची उपस्थिती सर्वात आधी मनावर परिणाम करते. जर कोणत्याही कारणाशिवाय घरात बसताना मन शांत होत असेल, हे दैवी संरक्षणाचं चिन्ह मानलं जातं. दोन, सकाळी उठल्यावर जडपणा न वाटणे. स्वामी समर्थ ज्या ठिकाणी असतात तिथे तमोगुण टिकत नाही. सकाळी उठल्यावर थकवा न वाटता हलकेपणा जाणवत असेल तर हे सत्वगुण वाढल्याचं लक्षण आहे. तीन, देवघर आपोआप आपल्याला ओढतं. कोणी सांगत नाही तरीही देवघरात आपल्याला सारखं सारखं जावंसं वाटतं, देवाकडे पाहावंसं वाटतं, दिवा लावावासा वाटतो, बसून राहावंसं वाटतं. शास्त्रानुसार ही अंतःप्रेरणा नसून दैवी हाक असते. चार, संकट टळतं पण कळत नाही कसं. मोठं संकट येणार असतं, पण शेवटच्या क्षणी ते टळतं. शास्त्र म्हणतं ही अदृश्य संरक्षण रेषा असते, जी गुरुकृपेने तयार होते. स्वप्नात साधे पण शांत दृश्य दिसणे. स्वामी समर्थ थेट दर्शन देत नाहीत, पण स्वप्नात शांत जागा, प्रकाश, साधा संत दिसतो. याला सूक्ष्मदर्शन असं म्हटलं जातं. सहा, घरात भांडणं टिकत नाहीत, मतभेद होतात पण ते वाढत नाहीत, लवकरात लवकर शांत होतात. जिथे गुरुकृपा असते तिथे मतभेद टिकत नाहीत, नकारात्मक ऊर्जा स्थिर राहत नाही. ज्या घरात दिवा शांत असतो त्या ठिकाणी स्वामी समर्थांचा वास नेहमी असतो आणि त्या दिवाकडे आपल्याला पाहावंसं वाटतं. हे पण स्वामी समर्थ आपल्या घरात असण्याचं एक चिन्ह आहे. सात, चुकीचं करायला मन धजावत नाही. कोणी पाहत नसतानाही चूक करायला मन मानत नाही. शास्त्रानुसार ही अंतर्गत गुरुशिक्षा असते.
अडचणीत योग्य माणूस भेटतो. अडचण येते आणि अचूक वेळी मदत करणारी व्यक्ती भेटते. हे योगायोग नाही, हे गुरु मार्गदर्शनाचं लक्षण आहे. आपल्या दारासमोर कुत्र्याचं बसणं, वारंवार येऊन तिथेच बसणं, हे पण स्वामी समर्थांचं एक चिन्ह आहे. नाव घेताच डोळे पाणावतात. स्वामी समर्थांचं नाव घेताच डोळे ओलावतात, छाती भरून येते. शास्त्र सांगतं हे पूर्वजन्मीच्या भक्तीचं जागरण आहे. ही चिन्हे दाखवण्यासाठी नसतात, ती अनुभवण्यासाठी असतात. जर यापैकी तीन चार चिन्हेही तुमच्या घरात असतील तर समजा स्वामी समर्थतुमच्या घराचे रक्षक आहेत. फक्त एकच करा, दररोज मनात म्हणा, स्वामी समर्थ मी सगळं तुमच्यावर सोपवलेलं आहे, माझं आणि माझ्या कुटुंबाचं कल्याण करा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे स्वामींचे वाक्य आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.